पूर्ण हाताच्या पंजा एवढे एक साईज आहे. माग शाबाश. अरे आईला खतरनाक साईज रे. तर नमस्कार मित्रांनो, मी Umesh Chandrakant Dhurye स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आता आला आहो खाजनामध्ये मासे गरवायला. तर आता सध्या पाऊस पडला ना की हावरातनं ते मासे चढायला लागतात आणि ते कालगुंडी, आमच्याकडे त्यांना कालगुंडी बोलतात, ते तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, कारण प्रत्येक प्रत्येक गावागावामध्ये त्यांना वेगवेगळी नावं आहेत. तर आता ना ते पकडायला मी आलो आहे, सध्या एकटाच आहे मी. तर आता जातो तिथं आवीस पकडायला. आवीस म्हणजे त्यांना को हे खाजनातल्या छोट्या छोट्या कुर्ल्या असतात ना, त्यांना ते गरीला लावायचे असतात. त्या कुर्ल्या दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीच्या असतात त्या, त्या त्यांना लावून आणि गरवायचे असतात. आणि तर जातो आणि कुर्ल्या थोड्याशा पकडतो, सात आठ कुर कुर्ल्या पकडून ठेवतो. तर बघतो कितपत त्याला वड आहे काय माशांची. इथं आतमध्ये घुसायचं आहे मला, इकडं आतमध्ये घुसतो, इकडं कुर्ल्या भेटतील त्या बारक्या बारक्या, दाखवतो आम्हाला तुम्हाला दिसली तर आता एक दुसरी. ते बघा, ही एक कुर्ली आहे इथं, बघा ही एक कुर्ली आहे, हिला पकडतो मी. आणि ह्यांना ह्यांची डेंगं कुठून ना ह्यांचा पाठचा भाग तो गरीला कसा लावायचा ना तो तुम्हाला दाखवतो. हे पलतात लगेच, मला कॅमेरा ठेवून बहुतेक त्यांना पकडायला लागतील. हे बघा, हे बघा कसली पटरटरत पलतात. भेटली तर ठीक आहे, ट्राय मारतो, भेटली. हे बघा मित्रांनो, हा कुर्ल्या आहेत त्या चालतंय. हे बघा, या ह्यांना आता पकडतो, सात आठ तरी पकडून ठेवतो आणि ह्यांना ला आपल्या ह्या कुर्ल्यांना आहे ना त्या गरीला आपल्याला लावायच्या. तर मित्रांनो, थोडे चार पाच कुर्ल्या भेटल्या मला, म्हणजे टोटल चार, जास्त नाही कारण ते पटापट भेटत नाही, जाम मेहनत लागते त्या कुर्ल्या पकडायला, त्याला लगेच पलतात. ते बघा, ह्या चार कुर्ल्या भेटल्यात, ह्यांना आता आवीसप्रमाणे वापरतो. तर मित्रांनो, तर विषय असा आहे, तर आता ना एक इथल्या गावातला एक पोरगा गेला आहे बोईट मासे पकडायला. बाटलीन बाट म्हणजे बाटलीमध्ये पीठ टाकून बाटलीच्या सहाय्याने बोईट मासे पकडतात ना, त्या पद्धतीतून तो मासे पकडायला गेला आहे. तर आता ना त्याची जरा व्हिडिओ करायला मस्त भेटले मला. तर पहिल्यांदाच मला मी पण असे पकडले नाही बाटलीला मासे पकडायला. तर आता एकटा आलो आहे ना, तो बोलला मी जातोय बोलतो, तर येत असलास तर ये बोलतो व्हिडिओ बनवायला. तर जातो तिथं, तो कसं पकडतो ना, कशी तिची टेक्निक आहे ना ती बोटी बोईट मासे पकडायची, ते तुम्हाला आता ही दाखवतो व्हिडिओमार्फत. आणि ते कालगुंडे आहेत ना, आता जे आपण कुर्ल्या पकडल्यात ना, ते पार्ट टू करून अशी एक व्हिडिओ बनवतो आणि ती त्या पार्ट टूमध्ये ती व्हिडिओ अपलोड करून टाकतो. आता आता मी भेटले आहे ते लगेच मी त्या बोईट माशांची व्हिडिओ बनवायला जातो मित्रांनो. तर बघूया, मी पण पहिल्यांदाच हे करणार आहे, त्यामुळे मला पण जरा इच्छा आहे ती बघायची की कसे भेटतात ते मासे. जर ते आपल्याला टेक्निक समजले तर आपण पण नंतरला पकडायला येऊ शकतो. तर चला आता बघूया तो कसा पकडतोय तो. जाम ऊन आहे मित्रांनो आणि वाजलेत आहेत साडे दहा झालेत आणि ऊन बघा काय पडला आहे तो. पाऊस बिऊस कमीच आहे आता सध्या. तर बघा मित्रांनो, इथं तिघजण टोटल करत आहेत. एक तिकडे कोपऱ्यात आहेत, दुसरा, आणि हा आपण हा बो मला भेटला होता मगाशी की बोलतो भेटतात म्हणतो. आता तर जाऊन बघतो कितपत वड आहे ती. <laughs> तर मित्रांनो बघा, जसं आता उतरत होतो त्याला एक बोईट मासा भेटला आहे गावात. हा बघा मित्रांनो, कसला चांगल्या साईजचा. अरे मस्त रे, बाहेर काढू शकत नाही काय आता तर घे ना. हा बघा साईज बघा कसली आहे. भेटला? अरे मस्त वड आहे बघा मित्रांनो, कसला मासा आहे तो, एक नंबर. नाव काय तुझा?
नचिकेत उमेश तोडणकर.
नचिकेत तोडणकर ना. वडतो. हा बघा दाखवतो ना. हे बघा, हे कशा म्हणजे हे पाणी आहे आधी, म्हणजे ही दगड टाकलं नाही, हे पाणी जे अर्धी बॉटल आहे.
हां,
हे बघा किती रुपयाची ही बॉटल आहे,
ती आवळा सोडाची असते ना.
आवळा सोडाची, ती आवळा सोडाची बॉटल असं नाही.
हां,
बघा हे कसलं पीठ आहे,
हे तांदळाचं.
तांदळाचं. तांदळाचं पीठ टाकून ह्या पाण्यामध्ये थोडासा मिक्स करायचं आणि पाण्याची पातळी एवढीच ठेवायची, जास्त नाही ना पाणी ठेवायचं.
हां, नाही एवढंच.
हां, आणि फेकायची पद्धत बघा, पाणी सांडलं नाही पाहिजे, बरोबर गेला पाहिजे. छोटू इकडे येतोस काय पकडायला रे? आहेत ना. हे बघा, हे बॉटल टाकला नाही, जास्तीत जास्त किती पाच दहा मिनटं फक्त वेट करायचा, शंभर टक्के मासं भेटणार त्याच्यात. पाच मिनटं पण करायची गरज नाही ना रे.
नाही, जर थोडं पाणी खदूळ असलं ना तर पटापट, म्हणजे टाकलंय टाकलंय येतं.
हां, म्हणजे अजून जरा अजून पाणी भरायचं बाकी आहे ना, म्हणजे हौर जरा चांगला जाऊन दे ना.
हां हां.
मित्रांनो अजून चांगला पाऊस पडला आहे ना ना त्यामुळे अजून हे थोडे बऱ्यापैकी भेटत आहेत मधी मधी. जेव्हा अजून ह्याच्यापेक्षा पाणी जास्त खदलवणी जाईल ना, भाऊर येईल ना, तेव्हा जास्त मासे भेटतील. तर हे बघा परत म्हणजे थोडा पाच दहा पाच दहा मिनिटांनी चेंज करायचं काय
हां, चेंज करायचं.
पीठ.
पीठ टाकायचं. पूर्ण व्हाईट राहिलं पाहिजे बॉटल.
हां बघा माग, शाबाश, आला एक नंबर. हा बघा मित्रांनो खतरनाक, अरे आईला खतरनाक साईज रे, आईच्या गावात एक नंबर. हातात काढून दाखव साईज बघा मित्रांनो कसली आहे ती. बस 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 मस्त चौका साईज, जाऊ दे नको, हातात ठेवून दे. हा बघा मित्रांनो कसल्या साईज, म्हणजे मजबूत. ह्या टेक्निकने असले बोयटा मासे भेटतात ना, लचिकेतने खतरनाक काढला. तर किती काढलं रे बोलतो ह्या पावसामध्ये
आतापर्यंत पाचशे पन्नास काढले आहेत.
पाचशे पन्नास बोईट मासे ह्या टेक्निकने त्यांना पकडलं नाही, म्हणजे बघा किती पकडत असेल मासे तो. आणि ह्या टेक्निकने कसे मासे भेटत. तांदळाचं पीठ टाकतोस ना, तांदळाचं पीठ, याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकतो, म्हणजे कुठले पण पीठ टा चालतं ना, पण जास्त करून तांदळाच्या पिठाला चांगले मासे येतात काय.
हां, तांदळाचं. हां, ते व्हाईट असतं ना पूर्ण.
हां हां बरोबर, म्हणजे जेवढं व्हाईट होत व्हाईट दिसेल ना तेवढा तो बोईट मासा आहे ना ह्याला आकर्षित होतो. तर चांगले मासे भेटतात तिथंच टाका. हे मस्त मासे भेटले होते. तर हे बघा परत एकदा दोन मासे झालेत आता टोटल. तर परत इथं तीच टाकतोय पण अरे परफेक्ट गेली. मग तिथं बोईट मासा भेटतायत ना तिथंच मासे. जरा पुढं कर ना. तर अशा ह्याच्यामध्ये आतमध्ये गेला तर बोईटाला बाहेर यायला रिटर्न भेटत नाही ना, मग त्या आतमध्ये गेला की पुढंच ढकलत जातं ना डायरेक्ट.
नाही. हां, पुढेच ढकलत.
मग तेव्हा समजतं तुला की मासा आहे आतमध्ये.
हां. काय?
<laughs>
अरे ह्याच्यात पाणी गेला.
मस्त आहे बघा साईज, किती किती पाणी ठेवायचे ते बघा. हे बघा टाकण्याची टेक्निक पण बघून घ्या. बॉटल उलटी नाही झाली पाहिजे.
हां.
जरा पण पाणी उलटा नाही झाला, जशी तशी बॉटल पडली. थोडासा पाणी वरती तर फक्त पांढरा, बाकी जशी तशी बॉटल राहते. मित्रांनो बघा तिसरा मासा पटकन वाढला नाही ना. अरे मस्त रे, मस्त साईज आहे रे. लचिकेतने आता काय काय एकदम परवा बोलतो ही पूर्ण झाबळी भरून गेला.
ही बघा मजबूत साईज रे, एक नंबर. भेंडी खतरनाक काल काम केलं, एक नंबर. भारी पडे तिथं बोईट आहेत अजून. तर हे बघा मित्रांनो, तांदळाचं पीठ असा मिक्स करून एवढाच पाण्याची पातळी एवढीच ठेवायची, जास्त पाण्याची पातळी ठेवायची नाही, म्हणजे जेव्हा पा पीठ मिक्स कराल तेव्हा. आणि असा पूर्ण व्हाईट व्हाईट दिसला पाहिजे. आणि जेव्हा व्हाईट व्हाईट दिसतं ना तेव्हा ते मासे जास्त आकर्षित होतात त्याच्यात, म्हणजे बोयटाला ते जास्त वा पांढरा पाणी जास्त हे होतं वाटतं, होय ना?
हा, म्हणजे ते खायला पण येतात ते.
हां, आणि दिसण्यात हां व्हाईटपणा पण लगेच दिसण्यात येतो, बरोबर.
व्हाईट पाणी.
ओके, आत्ता जो पाऊस झाला ना मजबूत आपल्या कोकणामध्ये भरपूर पडला ना, नचिकेतनी ना टोटल साडेपाचशे बोईट मासे ह्या बाटलीच्या साहाय्याने अशा ह्या पद्धतीने त्यानं साडेपाचशे मासे पकडला. म्हणजे विचार करा किती कसे भेटत असेल आणि किती भेटतात त्यांना. तर आता तिथं पण आतमध्ये आले आहेत, थांबा दाखवतो, जाऊ दे फक्त आतमध्ये दिसत आहेत बाहेर मासे. तर मित्रांनो आता मगापासून आपल्याला जरा पाणी कमी म्हणजे थोडा नाही जास्त भेटत नाहीत ना, ते का भेटत नाही ते कारण काय रे जरा आता
ते पाणी स्वच्छ आहे आणि सुकत आहे पाणी, त्यामुळे.
त्यामुळे भेटत नाही. त्यामुळे ते सगळं जेवढं होतं ना पीठ तांदळाचं ते सगळं टाकतोय त्याच्यामध्ये तो, आणि एक शेवटचा ट्राय मारणार आहे, ते ह्याच्यामध्ये भेटतात का बघूया. हे बघा चांगली मस्त पांढरी पांढरी बॉटल दाखवू कशी गेलास ती. थांबा, हां अशी पूर्ण पांढरी पांढरी गेला नाही तर लास्ट ट्राय आहे. कशी टाकतो का परत एकदा, दोन तीन, पाणी जरा पण सांडला नाही त्याच्यातून, पडली परफेक्ट बॉटल पडले. तर मित्रांनो शेवटचा अटेम्प्ट मारला आम्ही, पण त्याच्यामध्ये नाही काय जास्त मासे भेटले. आता भाई तुला काय वाटतं आता कधी भेटतील, म्हणजे काय चांगला सीझन आहे की तेव्हा मासे आपल्याला हे भरपूर भेटतील?
आता भरती किंवा असं म्हणजे पाऊस जवळजवळ एक दीड तास लागला आणि पाणी येतं ना, त्या खदूळ पाण्यात भेटतात.
हां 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 खदूळ पाणी म्हणजे अजून हाय सीझन, अजून सीझन संपला नाही ना, म्हणजे अजून भेटतील थोडक्यात.
नाही. भेटेल.
तर आता तुम्हाला दाखवतो इथं किती भेटलेत ते बोईट मासे. तर आता पुढचा आमचं माझा प्लॅनिंग तुम्हाला बोलवतो ना, ते खेकडे लावून आवीस पकडून आणि प्लस पिठाचा गोळा ते लावून आता जाऊन तिकडे मासे पकडतोय. ते दुसरी व्हिडिओ अपलोड करेन मी, ते आता एकाच ह्याच्यामध्ये ही व्हिडिओ सेपरेट व्हिडिओ अपलोड करणार आणि ती व्हिडिओ दुसरी अपलोड वेगळी करतो. बघतो त्याला पण मासे भेटतात काय ते. तर तुम्हाला दाखवतो इथं किती पकडला आणि ह्या बाटलीच्या साहाय्याने म्हणजे बोईट मासे किती भेटतात ते.
तर हे बघा मित्रांनो, तीनच मासे भेटले, पण साईज बघा कसली आहे ती, मस्त साईज. हात बघा पूर्ण हाताच्या पंजा एवढे एक साईज आहे. पण आता सध्या सीझन थोडासा कमी आहे. परवा पाऊस पडला ना तेव्हा जास्त मासे भेटले त्याला. तर आता भेटले पण थोडेसेच भेटले, भेटले असते अजून, पण पा पीठ पण आपला जरा भिजला ना, पीठ जरा भिजल्यामुळे त्या जरा थोडा अजून त्याच्यामुळे थोडा इफेक्ट झाला असेल.
हां,
ते बघा साईज बघा कसल्या बोयटाची आहे ती, एकदम खतरनाक साईज, मस्त भेटली. पण हे बघा तीन भेटले, चांगल्या साईजचे भेटले. तर बघूया पुढच्या टायमिंगला आपण येऊया आणि मस्त चांगली अजून एक व्हिडिओ बनवूया. तर चला, हां सीझन सांगा.
बघेन मी इथे येऊन.
तर मित्रांनो आजचा विषय असा झाला आहे की मस्त ही टेक्निक वापरून चांगले मासे भेटतात. की हा मला भेटला होता जस्ट, आता गुळ्यातच राहतो गणेश गुळ्यामध्ये. तर मी तिथं आवीस पकडायला गेलो होतो, तर हा तिथे आला आणि मासे पकडायला बोललो जाऊन त्याची व्हिडिओ बनवतो. मस्त सपोर्ट, भारी माणूस आहे. तर त्यानं आज तीन पकडला, पण ह्याच्या आधी त्यानं साडेपाचशे मासे पकडला नसेल, महिन्याभरात तरी पकडला असेल ना, दोन दिवसात दोन दिवसात फक्त त्यानं साडेपाचशे मासे पकडला नाही म्हणजे बघा.
दोन दिवस.
तर आता थोडंसं कमी भेटले मासे, तर बोलते पुढच्या टायमिंगला जेव्हा थोडा पाऊस जास्त पडेल ना तर अजून मासे भेटतील. तर आपण अजून एक ह्याच्यावरती एक अजून एक व्हिडिओ बनवू एकदम मस्त आणि भरपूर मासे पकडण्याची. तर आता जाता मी दुसरी आपण व्हिडिओ बनवायची ती त्या पद्धतीने आता मासे पकडायला जातो. तर हा पण सोबत आला आहे, त्याला पण सोबत घेऊन जातो आहे. तर आता इथंच व्हिडिओला एंड करतो मित्रांनो. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तर बाय.